नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सी एल माझा.
शेतकरी एकजुटीचा ताम्रपर्णी गाळमुक्त, ताम्रपर्णी अतिक्रमण मुक्त.
महापूर आम्हाला काय नवीन नाही, पण ताम्रपर्णी घटप्रभा नदीवर झालेले अतिक्रमण व त्यातील गाळ न काढल्यामुळे उद्भवलेल्या परिस्थितीमुळे नदीकाठावरील पिके कुजून गेल्याने शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाले आहे. शासनाच्या तुटपुंच्या मदतीने ते भरून निघणार नाही. त्यामुळे ही परिस्थिती परत ओढावू नये यासाठी कायमस्वरूपी तोडगा काढून भांडवली तत्वानुसार नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी बळीराजा शेतकरी संघटनेकडून सोमवारी काढण्यात आलेल्या आक्रोश मोर्चातून करण्यात आली. ताम्रपर्णी नदीकाठावरील नुकसानीकडे प्रशासनाचे लक्ष वेधण्यासाठी बळीराजा शेतकरी संघटनेचे प्रदेशाध्यक्ष नितीन पाटील यांच्या नेतृत्वाखाली कोवाड ते चंदगड आक्रोश मोर्चा काढण्यात आला. मोर्चात काँग्रेस कार्यकारिणी सदस्य गोपाळराव पाटील, शिवसेना जिल्हाध्यक्ष प्राध्यापक सुनील शिंत्रे, शरद पवार राष्ट्रवादी गडहिंग्लज तालुका अध्यक्ष अमर चव्हाण, जिल्हा परिषद सदस्य कल्लाप्पा भोगन, जिल्हा काँग्रेस सरचिटणीस विद्याधर गुर्बे, काँग्रेस चंदगड तालुका अध्यक्ष संभाजीराव देसाई, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जगन्नाथ हुलजी, विशाल पाटील सहभागी झाले होते. बऱ्याच नेते मंडळींनी काही अंतर चालत या आक्रोश मोर्चात साथ दिली. मात्र अमर चव्हाण यांनी कोवाड ते चंदगड तहसीलदार कार्यालयापर्यंत पायी चालत नितीन पाटलांची साथ दिली. यावेळी नितीन पाटील म्हणाले, पुराला जबाबदार बेकायदेशीर अतिक्रमणे हटवून गाळ काढा, भातासाठी हेक्टरी सत्तर हजार, ऊसासाठी एक लाख नुकसान भरपाई मिळावी, मोफत वैरण द्या, पूर नियंत्रणासाठी बॅरेज टाईप नवीन स्ट्रक्चर उभारावेत, पुराची कारणे व परिणाम शोधण्यासाठी तज्ज्ञांची समिती नेमून त्यांच्या अहवालानुसार कारवाई व्हावी अशा मागणीचे निवेदन तहसीलदार राजेश चव्हाण यांना देण्यात आले. यावेळी संजय पाटील, चंद्रशेखर गावडे, अनिल दळवी, ज्योतिबा जोशीलकर, संभाजी मळवीकर, विनायक गडकरी व शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.